पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, सौभाग्याचे साज सारे गळा घालूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरवा रंग खुलवी अति खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा भांगी लाल सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रूप हिचे ग लावण्याचे रंगे तांबूल, माहूरगडची रेणू काही शालू ही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. 18 हाती नाना शस्त्रे पायी पैंजण, कंबरेला कंबर पट्टा शोभतो छान. वणीगडाची सप्तशृंगी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. सरी ठुशी मोहनमाळ गळा घालूनी, नाकामध्ये शोभत असे पाचूची नथनी. जोगाईची जोगेश्वरी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पाही वळूनी दारामध्ये माय माऊली, भक्तरक्षण करण्या ठेवी अष्टभुजाधरणी. कुलस्वामिनी देवी आई दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.